इचलकरंजीतील सांगली नाका परिसरातील मलनिस्सारण प्रकल्पात प्रक्रिया केलेलं सांडपाणी ओढ्यातून नदीत मिसळत असल्याच्या तक्रारीनंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा केला. यावेळी STP प्रकल्पात प्रक्रिया केलेलं उग्रवासाचं पिवळसर रंगाचं पाणी ओढ्यातून पंचगंगा नदीत मिसळत असल्याचं स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे पाहणीवेळी STP प्रकल्प सुरू होता, पण त्यामध्ये सांडपाणी येत नव्हतं, तर चेंबरमधून फेसाळलेलं बाहेर पडणारं पाणीही थांबलं होतं. त्यामुळे ठिकठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले. इचलकरंजीतील सांगली नाक्यावरील मलनिस्सारण प्रकल्पात शहरातील मैलायुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. हे प्रक्रिया केलेलं सांडपाणी शेतीसाठी वापरलं जात होतं, पण सध्या पावसाळा असल्यानं प्रक्रिया केलेलं पाणी शेतीसाठीही वापरलं जात नाही. हे पाणी पाईपलाईनमधून ओढ्यात सोडल्यानं नदी प्रदूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. मैलायुक्त सांडपाण्यामुळे कावीळसारखे साथीचे आजार उद्भवण्याची शक्यता असल्यानं संतोष हत्तीकर, विश्वास बालीघाटे यांच्यासह शेतकऱ्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करून महापालिकेवर कारवाईची मागणी केली होती. या तक्रारीची दखल घेऊन प्रदूषण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी अंकुश पाटील यांनी STP प्रकल्प आणि त्या ठिकाणच्या आउटलेटची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी हा प्रकल्प सुरू होता, पण प्रकल्पात सांडपाणी येत नव्हतं. प्रकल्पात फेसाळलेलं पाणी होतं, मात्र चेंबरमधून फेसाळलेलं पाणी बाहेर पडत नव्हतं. आउटलेटचं पाणी उग्रवासाचं पिवळ्या रंगाचं होतं. ते नाल्यातून ओढ्यात आणि पुढं पंचगंगा नदीत मिसळत होतं. ओढ्यात काळसर स्वरूपाचा गाळही आढळून आला. त्यामुळे पाटील यांनी ठिकठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. या पाहणीवेळी संतोष हत्तीकर, विश्वास बालीघाटे, नितीन गोरे उपस्थित होते.